देवाचे भक्त असाल तर जा आणि देवालाच काही करायला सांगा, ही टिप्पणी आहे सरन्यायाधीश भूषण गवई यांची. एका याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयानं संताप व्यक्त केलाय. हे प्रकरण मध्य प्रदेशातल्या प्रसिद्ध खजुराहो मंदिराशी संबंधित आहे. एका याचिकाकर्त्याला झापताना सरन्यायाधीश भूषण गवईंनी जे म्हटलंय त्यावरून देशभरात चर्चा होती. न्यायालयीन वर्तुळासह सगळीकडे चर्चा होणारं हे प्रकरण आहे तरी काय? ही याचिका नेमकी काय होती आणि आता सरन्यायाधीशांच्या विधानावरून वकिलांनीच काय आक्षेप घेतलाय? थेट राष्ट्रपतींना पत्र लिहित काय मागणी केली आहे? सगळं सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. सरन्यायाधीश भूषण गवई हे थेट रोखठोक भूमिकांसाठी ओळखले जातात. क्लिष्ट किंवा भावनेशी निगडीत प्रकरणांमध्येही निष्पक्ष भूमिका किंवा न्याय देण्यासाठी गवईंचं कौतुक होतं. बाबासाहेब आंबेडकरांना आदर्श मानून न्यायदानाचं कर्तव्य बजावणाऱ्या गवईंनी नुकताच एक रोखठोक वक्तव्य केलं आणि ते चर्चेच्या केंद्रस्थानी आले. सर्वोच्च न्यायालयात एक प्रकरण आलं आणि त्यावरून सरन्यायाधीशांनी रोखठोक भूमिका मांडली आणि याचिकाकर्त्याला झापलं. सरन्यायाधीश गवई काय म्हणाले हे पाहणार आहोत, पण त्याआधी पाहूया हे प्रकरण नेमकं काय होतं ज्यावरून सर्वोच्च न्यायालयाला संताप व्यक्त करावा लागला, नाराजी व्यक्त करावी लागली. सर्वोच्च न्यायालयात गेलेलं हे प्रकरण आहे मध्य प्रदेशातलं. साधारणपणे दहाव्या शतकात बांधलेलं खजुराहो मंदिर तुम्हाला माहिती असेलच. याच जागतिक वारशाचा दर्जा लाभलेल्या या खजुराहो मंदिर परिसरात जवारी मंदिर आहे. या मंदिरामध्ये भगवान विष्णूची सात फुटांची मूर्ती आहे, पण ती मूर्ती भग्न अवस्थेत असल्यानं ती मूर्ती पुनर्स्थापित करावी अशी मागणी करणारी एक याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल झाली आहे. राकेश दलाल नावाच्या याचिकाकर्त्यानं ही याचिका दाखल केली होती. या याचिकेची सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. सरन्यायाधीश भूषण गवई आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठासमोर या याचिकेची सुनावणी करण्यात आली होती. या याचिकेमध्ये मागणी करण्यात आली होती की भगवान विष्णूच्या सध्याच्या मूर्तीचा काही भाग तुटलेला आहे, त्यामुळं ही मूर्ती पुन्हा नीट करावी आणि तिची याच मंदिरात पुनर्स्थापना करण्यात यावी अशी मागणी या याचिकेत करण्यात आली आहे. ही याचिका दाखल करण्यापूर्वी याचिकाकर्त्यानं केंद्रीय गृहमंत्र्यासह ए एस I म्हणजे भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाकडे निवेदनही दिलं होतं. यावर पुरातत्व खात्याकडून मूर्ती बदलणं हे नियमांच्या विरोधात आहे असं स्पष्टीकरण देण्यात आलं. त्यामुळं राकेश दलाल यांनी हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात नेलं आणि याचिका दाखल केली. ही याचिका ॲडव्होकेट संजय नुली आणि ॲडव्होकेट अखिला वाली यांनी दाखल केली होती. यावर सर्वोच्च न्यायालयात काय घडलं ते आता पाहूया. आधी तर ही याचिका म्हणजे प्रसिद्धी याचिका असल्याचं सरन्यायाधीश भूषण गवईंनी म्हटलं. न्यायालयीन कामकाजाची वेळ अशा मुद्द्यावर वाया जात असल्याचं मत व्यक्त करत खंडपीठानं नाराजी व्यक्त केली. सरन्यायाधीश भूषण गवई आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांनी याचिकाकर्त्याला चांगलंच झापलं. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया सीजेआय गवईंनी नेमकं काय म्हटलं. याचिकाकर्ते जी मागणी करतायत ती पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत येणारी बाब आहे, त्यामुळं याचिकाकर्ता करत असलेली मागणी योग्य आहे किंवा नाही याबाबतचा निर्णय पुरातत्व विभागानं घ्यायचा आहे.
जवारी मंदिर हे मध्य प्रदेशातल्या छतरपूर जिल्ह्यात येतं. न्यायालयानं याचिकाकर्त्यांनी दाखल केलेली ही याचिका ही निव्वळ प्रसिद्धी मिळवण्यासाठी केलेली याचिका असल्याचं मत व्यक्त केलं. ते पुढे असंही म्हणाले की जनहित याचिकांना पब्लिक इंटरेस्ट पिटिशन म्हणतात. याचिकाकर्त्याची ही याचिका म्हणजे पब्लिसिटी इंटरेस्ट लिटिगेशन आहे असंही न्यायालयानं म्हटलंय. तर न्यायालयानं पुढे असंही म्हटलं की याचिकाकर्त्यानं आपण भगवान विष्णूचे भक्त असल्याचं म्हटलंय. भक्तानं देवाचा धावा करावा आणि त्यालाच या प्रकरणी काहीतरी कर अशी विनवणी करावी असं सांगत जा देवालाच काहीतरी करायला सांगा असा सल्ला सरन्यायाधीश भूषण गवईंनी याचिकाकर्त्याला दिला. सोबतच हरकत नसल्यास भगवान शंकराची आराधना करा असंही सीजेआय गवई म्हणाले. ते म्हणाले, याचिकाकर्ते भगवान विष्णूचे भक्त आहेत. त्यांना भगवान शंकराची आराधना करण्यात काही आक्षेप नसेल तर त्यांनी तिथं जाऊन भगवान शंकराची पूजा करावी. खजुराहोमध्ये एक मोठं शिवलिंग आहे, ते पाहण्यासारखं आहे असंही सरन्यायाधीशांनी याचिकाकर्त्याला उद्देशून म्हटलं आणि ही याचिका फेटाळून लावली. आता या प्रकरणाची सगळीकडे चर्चा होतीये, पण हे प्रकरण एवढ्यावरच थांबलेलं नाहीये. सरन्यायाधीशांनी हिंदूंच्या भावनांना दुखावल्याचा आरोप आता करण्यात येतोय. सर्वोच्च न्यायालयाचे वकील विनीत जिंदाल यांनी सरन्यायाधीशांना उद्देशून एक पत्र लिहित आपलं विधान मागे घेण्याची विनंती केली आहे. या पत्रात त्यांनी काय म्हटलंय तेही पाहूया. या पत्रात ते म्हणतात, मी विनीत जिंदाल, वकील आणि सनातन धर्माचा अनुयायी आहे. मी समर्पित भारतीय नागरिक असून विष्णू भक्त आहे. अत्यंत आदरपूर्वक आणि नम्रतेनं मी न्यायालयाच्या एका टिप्पणीकडे आपलं लक्ष वेधून घेऊ इच्छितो. खजुराहो इथल्या विष्णू मूर्तीच्या पुनर्बांधणीच्या मुद्द्यावरच्या याचिकेवर सुनावणी झाली. या सुनावणी दरम्यान सीजेआय गवईंनी गंभीर आणि दुखावणारी टिप्पणी केल्याचं लक्षात आणून देऊ इच्छितो. माननीय न्यायालयाला कोणत्याही याचिकेवर विचार न करण्याचा पूर्ण अधिकार असला तरी त्यांनी कोणत्याही समुदायाच्या धार्मिक भावना दुखावल्या जाणार नाहीत आणि आपल्या संविधानाच्या धर्मनिरपेक्ष मूल्यांना धक्का पोहोचणार नाही अशा पद्धतीनं आपला विवेक वापरला पाहिजे असं जिंदाल यांनी म्हटलंय. ते पुढे असंही म्हणतायत की आपल्या टिप्पणीमुळे लाखो हिंदू भाविकांना प्रचंड वेदना झाल्यात. जा आणि देवतेला स्वतः काहीतरी करण्यास सांगा आणि म्हणून आता जा आणि प्रार्थना करा हे शब्द अत्यंत अनुचित, असंवेदनशील आणि असंख्य अनुयायांच्या श्रद्धेचा अनादर करणारे होते असं जिंदाल यांनी या पत्रात म्हटलंय. वकील जिंदाल यांनी या पत्राची एक प्रत राष्ट्रपतींनाही पाठवली आहे. आता सरन्यायाधीश आणि राष्ट्रपती या पत्राला काही उत्तर देतात का हे पाहावं लागेल. पण सर्वोच्च न्यायालयात आलेली याचिका सरन्यायाधीशांनी फेटाळल्यानं भूषण गवई यांचं कौतुकही एका वर्गाकडून होताना दिसतंय. न्यायालयाच्या दृष्टीनं इतर मोठे प्रश्न न्यायासाठी प्रतीक्षेत असताना या गोष्टींवर वेळ वाया घालवणं कितपत बरोबर आहे अशीही चर्चा सुरू झाली आहे. तुम्हाला काय वाटतं? सरन्यायाधीशांची भूमिका तुम्हाला पटते का? तुमचं मत काय आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.